सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांना स्वमालकीचे घर तेही माफक दरात असावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेतला आहे. सिंधुदुर्ग पत्रकार गृहनिर्माण संस्थेला पत्रकार वसाहत निर्मितीसाठी ओरोस जिल्हा मुख्यालय येथे डॉन बॉस्को हायस्कूल नजीक अगदी मोक्याच्या जागी सव्वीस गुंठ्यांचा शासकीय भूखंड हस्तांतरित करण्यात आला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार हित लक्षात घेत उचललेल्या या आश्वासक पावलामुळे इच्छुक पत्रकारांना आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मुख्यालयात स्वमालकीचे घर तेही माफक दरात उपलब्ध होऊ शकेल. पाहूयात याबाबतचा special report straight line with Rajan Chavan. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने ओरोस येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांना नवीन वर्षाचं गिफ्ट दिलं आहे. हे गिफ्ट आहे पत्रकारांच्या स्वप्नात असणारं पत्रकारांच्या स्वमालकीच्या घराचं. सिंधुदर्पण पत्रकार गृहनिर्माण संस्थेला पत्रकार वसाहत निर्मितीसाठी ओरोस येथे डॉन बॉस्को हायस्कूल नजीक अगदी मोक्याच्या जागी सव्वीस गुंठ्यांचा भूखंड हस्तांतरित करण्यात आला आहे आणि याची अधिकृत घोषणा पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात केली.
ज्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांसाठी माफक दरात घर निर्माण करून देण्याचा संकल्प आपण सगळ्या जणांनी जो केला होता, हा संकल्प आजच्या दिवशी पूर्णत्वास येत आहे हे मी आवर्जून उल्लेख करतो. आणि म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रकारांसाठी ओरस या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आपल्या हक्काचं घर बांधण्याची प्रक्रिया आपण सुरू करतोय.
लोकप्रतिनिधी हे नेहमीच समाजहितासाठी समाज विकासाचे काम करत असतात. समाजाभिमुख दिशादर्शक असे निर्णय सुद्धा घेत असतात. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांची लेखणी शासन आणि प्रशासनाच्या या विकासाभिमुख जनताभिमुख निर्णयांचा प्रसार आणि प्रचार करत जनजागृती करण्याचं काम करत असते. शासकीय विविध योजनांची समाजहितासाठी आवश्यक योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी आणि समाज सर्व बाजूने सुदृढ व्हावा यासाठी पत्रकार नेहमीच आपलं कर्तव्य बजावत असतात. लोकप्रतिनिधी, राजकीय पदाधिकारी, राजकीय पक्ष यांच्या समाजहिताच्या कामांना जनतेपर्यंत पोहोचवून लोकप्रतिनिधी, राजकीय पदाधिकारी आणि राजकीय पक्ष यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये पत्रकार नेहमीच सहकार्य करत असतात. चांगल्या कामाला नेहमीच सकारात्मक प्रसिद्धी देणारी पत्रकारांची ही लेखणीच जेव्हा लोकप्रतिनिधी, एखादा राजकीय पक्ष किंवा राजकीय पदाधिकारी चुकतात तेव्हा त्यांना सडेतोड जाब विचारत त्यांच्या चुकीची जाणीव सुद्धा करून देते. एका अर्थानं चांगल्याला चांगले म्हणत असताना चुकीवर नेमकं बोट ठेवून लोकप्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांना नेहमीच सजग ठेवण्याचं काम पत्रकार करत असतात. एक प्रकारे आपल्या कर्तव्यातून समाजहितासाठी काम करत असतानाच आपल्या कामाच्याच ठिकाणी सर्व सोयीनियुक्त असं स्वतःच्या मालकीच्या चार भिंती, स्वतःच्या मालकीचे एक घर असावं असं स्वप्न सुद्धा पत्रकार उराशी बाळगून असतात. बहुतांश वेळा भाड्याच्या घरात दहा, पंधरा, वीस वर्ष राहून सुद्धा स्वमालकीची वास्तू, आपल्या स्वतःच्या मालकीच्या चार भिंतींचे पत्रकारांचे स्वप्न अनंत अडचणीमुळे पूर्ण होऊ शकत नाही. घर म्हटलं की घर बांधणीसाठी जागा आणि अर्थपुरवठा हा महत्त्वाचा. या पार्श्वभूमीवरती मागील पंधरा वर्ष जिल्ह्यातील या संकल्पनेचे प्रवर्तक असलेले ज्येष्ठ पत्रकार माधव कदम यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, संतोष वायंगणकर, उमेश तोरसकर, शशी सावंत, गणेश जेटे, बाळ खडपकर, संतोष राऊळ, लवू म्हाडेश्वर या सभासदांच्या माध्यमातून सिंधुदर्पण गृहनिर्माण सोसायटीसाठी भूखंडाची मागणी करण्यात आली होती. याद्वारे जिल्ह्यातील पत्रकारांना जिल्ह्याच्या मध्यवर्ती असलेल्या जिल्हा मुख्यालय असलेल्या ओरोस या ठिकाणी स्वमालकीचं घर उपलब्ध व्हावं, पत्रकार वसाहत निर्माण व्हावी हा प्रयत्न होता. सिंधुदर्पण गृहनिर्माण सोसायटीसाठी सिंधुदुर्ग नगरी नवनगर प्राधिकरणकडून भूखंड सुद्धा आरक्षित केला गेला. मात्र हा भूखंड आपल्या ताब्यात मिळण्यासाठीच्या प्रशासकीय प्रक्रियेला कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी विलंब होत होता. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कानावर पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पाची संकल्पना जाताच पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्हा प्रशासनाला याबाबत सकारात्मक आणि शीघ्र निर्णय घेण्याच्या सूचना केल्या. पत्रकारांसाठीचा हा भूखंड ताब्यात देण्याच्या दृष्टीने पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः जातीनिशी पूर्ण सहकार्य केलं. स्वतः जातीनिशी पूर्ण सहकार्य केलं हे मुद्दा इथे अधोरेखित करायलाच हवं. अखेर पत्रकार दिनीच सिंधुदुर्ग नगरी नवनगरण प्राधिकरणच्या अध्यक्षा जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि सचिव निवासी जिल्हाधिकारी शुभांगी साठे यांनी सिंधुदर्पण गृहनिर्माण प्रकल्पासाठी पत्रकार वसाहत निर्माण करण्यासाठी ओरोस येथे जिल्हा मुख्यालयानजीक डॉन बॉस्को हायस्कूल लगत मोक्याच्या ठिकाणी असलेला सव्वीस गुंठ्यांचा शासकीय भूखंड हस्तांतरित करण्याचा आदेश सुद्धा काढला आणि जिल्ह्यातील पत्रकारांच्या स्वमालकीच्या चार भिंतींच्या स्वप्न प्रकल्पातील पहिला टप्पा पार पडला.
पत्रकारांच्या घराच्या स्वप्नपूर्तीचा पहिला टप्पा पार पाडण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं सहकार्य हे नक्कीच लक्षणीय असं आहे. पालकमंत्री नितेश राणेंच्या कामाची स्टाईल ही हटके आणि वेगवान आहे हे सर्वश्रुतच आहे. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यक्रमात पालकमंत्री नितेश राणे यांनी जसे सांगितले आहे की सिंधुदर्पण पत्रकार गृहनिर्माण संस्थेच्या प्रकल्पाचे भूमिपूजन होऊन येत्या दीड दोन वर्षांमध्येच पत्रकारांच्या स्वमालकीच्या घराचे स्वप्न प्रत्यक्षात साकारून पत्रकारांना त्यांच्या मालकीच्या घरांच्या चाव्या सुद्धा सुपूर्द करण्यात येतील. सिंधुदर्पण गृहनिर्माण सोसायटीला मिळालेल्या सव्वीस गुंठ्यांच्या या भूखंडामध्ये किमान पन्नास फ्लॅट असतील. अगदी वन रूम किचन पासून one B H K, two B H K निवासी फ्लॅट बांधण्याचा सिंधुदर्पण गृहनिर्माण संस्थेचा मानस आहे. जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या इच्छेनुसार आणि आर्थिक कुवतीनुसार स्वमालकीचे फ्लॅट उपलब्ध व्हावेत हा यामागे उद्देश आहे. या प्रकल्पातील फ्लॅटधारकांना सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे हे पुढाकार घेणार आहेत. ज्याप्रमाणे पालकमंत्री नितेश राणे यांनी जाहीर केले आहे की आज भूखंड ताब्यात दिलाय, अल्पावधीतच पत्रकारांच्या हाती त्यांच्या स्वमालकीच्या घराच्या चाव्या सुद्धा देईन. त्याप्रमाणे या संपूर्ण प्रक्रियेसाठी सर्वतोपरी सहकार्य, मदत आणि साथ सुद्धा पालकमंत्री नितेश राणे देणार आहेत. समाजाच्या सर्व अडीअडचणींना आपल्या लेखणीच्या माध्यमातून वाचा फोडून आम जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या गृहस्वप्न साकारणीला पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलेली साथ आणि पाठबळ पत्रकारांसाठी निश्चितच उत्साहवर्धकच आहे आणि यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार सुद्धा मानायलाच हवेत.